हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. बघा तर मग मला म्हणजे रोज काही ना काही कारण लागतं आणि आज मी निघाले होते गावामध्ये, वडापुरीमध्ये, आणि मला आज मेहंदी लावायची होती. तर बघा तर मग मी शायनाज या कंपनीची मेहंदी आणली होती. तर ही पण मेहंदी मी फर्स्ट टाईमच लावते. बघूयात कसे रिव्ह्यू आहेत, मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. आणि बघा तर मग मी मेहंदी फटाफट फटाफट अशी फोडून घेतली. म्हणजे वेळ पण खूप झाला होता, कामं पण खूप होते. आणि हे जे पाणी दिसते हे आहे चहापत्तीचं पाणी. एवढंच की ह्याच्यात साखर नाही आहे. चहापत्ती मस्त एका पातेल्यामध्ये टाकली, एक ग्लास पाणी टाकलं आणि ते आटवून फक्त एक कप पाणी केलं त्याचं. आणि बघा तर मग त्याच्यामध्ये साखरेने न उडी मारता उडी मारलेली आहे मेहंदीने. तर मग मी ती सगळी मेहंदी त्याच्यामध्ये टाकले. आणि मी एवढी सामग्री घेतली होती माझ्या डोक्यांच्या केसांसाठी की मी कधी भाजी पण करताना नाही हो एवढा त्रास घेत ती वाली मेहंदी. आणि ही रेग्युलर मेहंदी जी आहे निशा मेहंदी, मी हे रेग्युलर यूज करते. आणि म्हणलं चला तर मग थोडं तरी आपल्या ओळखीचं असावं म्हणून तिला पण त्याच्यामध्ये टाकलं. आणि नंतर मी बळी दिलेला आहे एका लिंबाचा, असा मस्त असं पिळून घेतलेला आहे. तर आपण हे लिंबू कसं पिळतो आणि कशामध्ये पिळतो हे तुम्हाला बी चांगलंच माहिती आहे, मी सांगायची गरज नाही आहे. मला तर बाबा मटणाच्या भाजीमध्ये लिंबू पिळून खूप आवडतं. तर बघा तर मग मी लिंबू पिळला आहे आणि मस्त त्याच्यामध्ये अंडी वगैरे घातली. अंड्याची पण म्हणजे 2 अंडी होती माझ्याकडे, मी ते 2 अंडी त्याच्यामध्ये घातली. आणि नंतर थोडंसं ॲलोवेरा जेल टाकलं. आणि बघा तर मग ते सगळं असं गरं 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 मस्त गोल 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 फिरून घेतलं. आणि बघा तर मग म्हणजे त्याच्यामध्ये मला पाणी ॲड करायचं नव्हतं, कारण मेहंदीचं कसं असतं ना की आपण ते ज्यावेळेस भिजवतो त्यावेळेस ते एकदम घट्ट होतं. आणि नंतर बघा थोड्या वेळाने परत असं पातळ झालं. आणि बघा म्हणजे पाण्याचं अजिबातच मी ॲड केलं नव्हतं. आणि म्हणजे ते मस्त झाकून ठेवावं. आणि आपल्या डोक्याला जे माझ्या तेल लावलं होतं मी रात्री, तर म्हणलं चला आता ते धुवून घेऊयात, म्हणून मी गेले केस धुण्यासाठी. आणि केस धुतले आणि बघा केस मस्त असे वॉश केले. आणि शेजारच्या ताई ज्या आल्या होत्या, म्हटलं पहिल्यांदा त्यांना लावावे, तोपर्यंत माझे पण केस वाळत आहेत. तर मस्त त्यांच्यासोबत गप्पा वगैरे मारत मारत चाललं होतं आमचं, एन्जॉय वगैरे झाला. खूप दिवसातनं त्या पण आल्या होत्या. आणि मला पण असं काही जास्त टाईम भेटतच नाही आहे. आपली डार्लिंग आहेच ना, आपल्या शेळ्या ज्या आहेत, त्याच्यामुळं मला नाही टाईम भेटत जास्त. आणि बघा तर मग त्यांना मेहंदी लावली आणि नंतर मी बसले मला मेहंदी लावायला. म्हणजे त्याच्यामध्ये जे अंडं टाकलेलं होतं ते त्यांना खूप इरिटेड होत होतं, त्यांना वास कसा तरी येत होता, म्हणून ते सगळं माझ्यावर राग काढत होत्या. बघा तर मग त्यांनी माझ्या सगळ्या गालाला मेहंदी लावली. तर काय करू, मेहंदी लावायची, एक केस मस्त करायचे म्हणल्यावर लावा तर लागणारच. तर मस्त त्यांनी मला खूप छान मेहंदी लावली बघा. आणि thank you बरं का, मला ताईंना खरंच thanks म्हणायचं, त्यांनी आज माझ्या केसांना खूप छान मेहंदी लावली आहे. तसं तर मी पण लावली आहे त्यांना, पण चलो thanks म्हणण्यात काय कमी पण आहे. आणि नंतर बघा संध्याकाळी केस धुतल्यानंतर माझे एवढे छान केस झाले आणि एवढे सिल्की झाले की मला सारखं वाटायचं की माझ्या केसांमध्ये हात घालावेत आणि माझे केस एवढे लांब झाले ते मला पण माहीत नव्हतं. किती छान वाटतात. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही मेहंदी. चलो बाय बाय, जय श्रीराम. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.